तर हाय गाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलो varche owale गावात. आज संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने आज varche owale गावात जे गणपतीचं मंदिर आहे त्या मंदिरात असतं ते महाप्रसाद, म्हणजे संकष्टी दिवशी जेवण बनवलं जातं गावकीसाठी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर चला, आज कसली भाजी आहे ते तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. कंटिन्यू व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आता इकडे टमाटर कापले जातात, म्हणजे तयारी चालू आहे भाजीची. आणि आजची भाजी असेल ती चवळीची भाजी, ओवळे गावातील फेमस भाजी, खूप चविष्ट अशी भाजी असते. तर आज तीच भाजी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहूया तिचा प्रोसेस कसं असं कशी बनवली जाते, काय काय पदार्थ ह्याच्यामध्ये वापरले जातात तेच आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत.
तुम्ही आता पाहू शकता इकडे चूल बनायची तयारी चालू आहे.
सर्वात तुम्ही पाहू शकता पाणी गरम करण्यासाठी ठेवले जातं आहे डाळीसाठी, वरणसाठी. हे पाहू शकता इथे तुम्ही जेवणाची तयारी चालू झालेली आहे. तर मित्रांनो, आपण वरणासाठी जो पाणी गरम करत ठेवला होता त्या पाण्यात आपण आधीच तेल टाकलं होतं आणि आता आपण टाकतोय मूग डाळ आणि तुरीची डाळ. ह्याच्यामध्ये तीन किलो मूग डाळ आहे आणि सात किलो तुरीची डाळ आहे. काय तुम्ही जर पाहिलं ना समोरचं जे आता ते घाटा मारतात तिथे भात आणि त्याच्या बाजूलाच वरण, म्हणजे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र बॉल आणि बघ बघा तांदूळ ॲड करतायत. राई, हिरवी मिरची ते बॉईलमध्येच टाकतात. बेडगी मिरची टाकली, राई टाकली आणि आता हिरवी मिरची, पुदिना टाकलं ना मग, पुदिना आणि कढीपत्ता, कोथमीर नंतर मामा सांगतायत. त्या भात आपला झाला आता, तर पाटीत करते.
ते टोपशी भरे भात करायला. आता आपण ऍड करतो जिरा पावडर. जिरा वाटून घेतलं ना तो?
हो, वाटून
वाटून घेतलं जिरा.
घे. अद्रक घेतो ते थोडा. हा, आता हिंग डबी घेतो, अर्धे घे. हो, एकत्र.
काय हिंग
हो, हिंग आहे. आणि हल्दी घेऊया थोडी. हं, थोडी बस. आणि धना पावडर. बस बस बस. आता हे मिक्स करून आपण त्यात टाकूया. पाणी घेऊ थोडं.
डालीत तर पाणी मिक्स केलं ना
हे बघा, आता मिक्स केलं आपण.
आणि आता डालीत. तर काय आपण बघितलं अद्रक पेस्ट आणि धना पावडर आणि हल्दी, त्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स केलं आणि ते आता आपण डालेमध्ये ऍड करतोय वरण.
आता वरणमध्ये टाकूया. मिक्स. आता कलर आहे. आता
आता बघा डालेमध्ये आपण जे वरण आहे त्याच्यामध्ये पण आपण टमाटर टमाटर ऍड केलं. कोकम बघा, कोकम मस्त पाण्यात मिक्स केलं आणि हा कोकम आहे, कोकम कोकम
बस बस
कोकम पाणी आपण ऍड करतो मीठ, खडा मीठ झाला. ओके, हा आपला वरण,
आता
आपला ओला खोबरा आणि आपला वरण वरण आता फायनल.
वरण फायनल.
टाक घे. झाले आता काय
हे असं कोथमीर घे जरा.
मारल्यावर टाकू नंतर.
कोथमीर कोथमीर
ते राहून दे, जाईल ते. कालता मारा.
बघा वरण रेडी.
डालडा टाकलाय थोडा. हं.
तेल
हा,
तेल तेल.
आता तेल टाकूया
अरे जा घेऊन कुठे पटकन.
थोडा घे, थोडा ऍड कर. हा बस.
सर्वात आधी आपण राई टाकतो तेलामध्ये,
अख्खा मसाला.
अख्खा मसाला.
ही मेथी घेऊया.
मेथी,
मेथी, मेथी दाणे,
सगळा
आणि जिरा.
जिरा जिरा.
जिरा सगळं टाकूया.
जिरा
हो नंतर.
नंतर
तर तेलामध्ये आपण राई, जिरा, मेथी दाणे आणि खडा मसाला ऍड केलाय.
हां हो.
आता काय मामा?
मिरची, मिरची टाका, मिरची सगळी.
आता मिरची, हिरवी मिरची
मिरची, हिरवी मिरची, कढीपत्ता.
हा हम्म.
बघा टमाटर ऍड करतोय आपण याच्यामध्ये,
टमाटा वरणं टाकली का?
मस्त बारीक चॉप केलं.
बरोबर कपडे घेऊन गेलो.
आता आपण याच्यामध्ये ऍड करतोय तीळ, सफेद तीळ.
हम्म. तेल हां.
नंतर.
आता पहिला आपण टाकतो हळद, हल्दी,
त्याच्यानंतर धना पावडर,
धना पावडर. आता आपण टाकतोय पोटे मसाला,
पोटे. हा,
तिखट,
त्याच्यानंतर काश्मीरी पावडर लाल लाल दोनशे ग्रॅम.
वरचे ओळे मसाला,
मी मेन आहे.
त्याच्यानंतर मिरची पावडर,
मिरची पावडर,
त्याच्यानंतर हिंग येईल.
हिंग,
थोडा पाणी ऍड करूया मसाला जाळवायला म्हणून.
पाणी.
हा,
मसाला झाला आपण थोडंसं पाणी ऍड केलंय.
आणि एव्हरेस्ट मसाला थोडा.
एव्हरेस्ट, एव्हरेस्टचा गरम मसाला आहे.
हो टाकला. त्याच्यानंतर लसूण घेऊया.
हा लसूण पेस्ट,
हा,
लसूण पेस्ट ऍड केली आपण,
त्याच्यानंतर अद्रक.
अद्रक पेस्ट. तर आपला मसाला रेडी आलाय.
हा, मसाला रेडी, ग्रेव्ही. त्याच्यानंतर थोडा पाच मिनिटं वेट करूया आपण.
थोडंसं शिजू द्यायचं आहे. पाणी केलं अजून एक टोप.
जास्त झालं तो टाकायलाच नव्हता पाहिजे.
तरी आमचा मेन गावातला रांद्या प्रकाश घरत हे आजारी असल्यामुळे थोडस चुल्याजवळ जवळ आले नाही, चुल्याजवळ नाही आले, चुल्याजवळ नाही आले, त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
<laughs> ना ना त्या दादा त्याला मार.
चवली
फुगवलेली चवली बॉन्डल.
ते चवली टाकून जरा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
टाकलं.
एकजीव झाले म्हणजे मसाला आणि चवली
हो,
ए त्या पाट्याने तुला मारताय वरण लागल.
आता थोडी याला मिक्स करू, नंतर त्याच्यानंतर पाणी ऍड करूयात.
मस्त एकजीव करून घेतलं. आणि आता
आणि अशा प्रकारे भाजी झाली झणझणीत तयार.
आता पाणी ऍड करू,
गरम पाणी, पाणी पण आपण गरम घेतलं याच्यामध्ये.
साईडला मारा, साईडला पाणी.
जेवढा पाहिजे तेवढंच पाणी घेणार.
झाला.
ग्रामस्थ मंडळ वरचे ओवळे ही सर्व मंडळी गावातली.
हा नंतर मारू.
हम्म.
फुल कालता बा.
कालता का
गाडला मारता कालता गाडला कालता गाडला
घे घे.
गाडला कालता मारा बसल.
पुदिना ऍड करतोय आता यात.
आता आपण ऍड करतोय पुदिना. तर भाजीला मस्त उकळलेलं आहे.
बस काय
टाक टाक टाक, भरपूर टाक.
दगड
हो, ओके.
आपण ऍड करतोय वांगी. रात झाली भाजी होत.
टाकू अजून.
टाका टाका वांगी, मार दांडा. दांडा मारायला खास माणूस दिला मी बिल्डर. ऍड करतोय गुळ. हे बटाटा गाव मग वांगा झालं. तर आपण ऍड करतोय बटाटा. बटाट बाबा कुठे गेला?
आता मीठ
आता आपण ऍड करतोय मीठ, खडा मीठ मार. बघ बिल्डर आहे खास. आता शेंगदाण्याच्या कूट.
शेंगदाणा घे.
तुम्ही आमची सगळी शूटिंग केली मग मिरच्या मिरच्या कापताना आमचं आम्हाला का दाखवा काय भाजी बिजी टाका सगळी.
मतलब मी थोडे लेट का का लगेच राजेश?
त्यांची जायचं का?
यो टाकल्यावर खोबरं टाकल्यावर.
खोबरा टाकल्यावर झाला
मग थांबू ना,
हा
शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाणा टाकलाय ना.
हो, खोबरा घे.
हम्म
हम्म घे.
तर खोबरा,
फ्लेवर मागताय नाही राजेश, ते याच्यासारखा नको तो. मागे एकदा झालता माहिती आहे ना,
ते आपला सुका खोबरा भाजून घेतलाय.
हम्म.
सगळं व्यवस्थित, फ्लेवर नव्हता माहिती आहे ना, किती छान झालता.
हा बरोबर. आता कालच लग्नात.
शेंग आधी टाकला आपण शेंगदाण्याचा कूट आणि आता खोबरं.
भाजलेला खोबरा.
ह्यो आमचा कुक आहे हा.
नाही नाही, टाकतो सर्व टाक सगळं.
याला ताज हॉटेलची ऑफर आलती पण तो
ताज ताज हॉटेलची ऑफर
आणि हे घे,
गेला नाही.
आलं त्याला, गेला नाही, बोलतो मला गावातच बनवतो जेवण.
यो कोकम घे कुठे.
त्याला फक्त चवली येते म्हणून त्याला घेतला नाही.
<laughs> तर कोकमचं पाणी
बस का, का अजून पाहिजे
बस झालं.
टाक टाक सगळं टाक.
सगळा?
पाणी आण त्यांचा आणि कोथमीर टाक. आता आपली भाजी झाली.
कोथिंबीर.
हम्म.
आता आपली भाजी रेडी ना?
हा रेडी.
रेडी.
ओके, जेवायला मग.
आता या जेवायला सगळे, संकष्टी दहाची आहे.
हा या जा.
टाइम तेच टायमिंगवर जेवण
त्यावर थांबणार आम्ही.
हा.
मिळेल. खरं
टाक वर.
क्लिअरिटी नाही आपल्या युट्यूबला र.
काय राजेश?
हे युट्यूब.
तो येईल आता.